तू आमची निगा राखण्यास एवढी तत्परता दाखवली आहेस, तर मी तुला सांगतो, पुढचा वसंत ऋतू पुनरपी येईल तेव्हा तू बाळास उदरास धरशील. आज आपण बायबलमधील शुनेमची स्त्री ही बद्दल जाणून घेणार आहोत. राजेच्या दुसऱ्या पुस्तकात शुनेमची स्त्री आणि अलिशा संदेष्टा ह्यांचा उल्लेख आढळून येतो. शुनेम नावाचा एक गाव होता आणि त्या गावामध्ये कोणी एक भक्तिमान स्त्री राहत होती आणि त्यावरून तिचे नाव शुनेमची स्त्री असे पडले. अलिशा संदेष्टा जेव्हा शुनेम ह्या गावामध्ये देवाचा प्रचार करण्यासाठी जायचा, तेव्हा ही भक्तिमान स्त्री नेहमी त्याचा आदरातिथ्य करायची, त्याचा पाहुणचार करायची. आपल्या पतीच्या परवानगीने तिने आपल्या घराच्या वरती एक खोली बांधली. त्या खोलीमध्ये एक पलंग, एक खुर्ची, एक टेबल आणि एक समई असे करून त्या अलिशा संदेष्टा व त्याचा सेवक गेहजी ह्या दोघांची राहण्याची व्यवस्था तिने केली. अलिशा संदेष्टा जेव्हा जेव्हा ह्या गावामध्ये जायचा, तेव्हा तेव्हा या स्त्रीच्या घरी पाहुणचारासाठी उतरायचा. तिचा पती वृद्ध असून तिला मूलबाळ नाही हे अलिशा संदेष्टाने जाणले, तेव्हा त्याने तिला आशीर्वाद दिला, पुढचा वसंत ऋतू पुनरपी येईल तोपर्यंत तुला बाळाची देणगी मिळेल. देव त्याचे कार्य त्याच्या लोकांतर्फे करतो हेच खरे आणि खरोखर तसेच झाले. पुढचा वसंत ऋतू येईपर्यंत त्या स्त्रीला बाळाची देणगी लाभली. बाळ आता हळूहळू मोठे होत होते. देवाच्या सानिध्यामध्ये, आईवडिलांच्या सानिध्यामध्ये त्याची वाढ होत होती. 12-13 वर्षाचा झाल्यानंतर अचानक त्या बाळाचे डोके दुखू लागले आणि त्या बाळाने आपल्या आईच्या मांडीवरती प्राण सोडला. ती स्त्रीचा विश्वास खूप मोठा होता. ती स्त्री धावत जाऊन जेथे देवाचा माणूस झोपायचा त्या पलंगावरती त्या बाळाला झोपवले आणि ती लगेच त्या अलिशा संदेष्टाला शोधायला निघाली. कार्मेल डोंगरावरती प्रार्थना करत असताना तिला अलिशा संदेष्टा दिसला. ती धावत जाऊन तिने आपल्या घरी यावे अशी त्याला विनंती केली. अलिशा संदेष्टाने त्याची दांडी त्याचा सेवक गेहजी ह्यास दिली आणि त्याला म्हटले, पुढे जा, त्या बाळाला आशीर्वाद दे, म्हणजे तो बाळ जिवंत होईल. परंतु त्या स्त्रीचा विश्वास खूप मोठा होता. ती स्त्री त्या अलिशा संदेष्टाला म्हणाली, परमेश्वराची आणि त्या जीविताची शपथ, मी तुम्हाला येथून घेऊन गेल्याशिवाय पुढे जाणारच नाही. तिच्या आग्रहास्तव शेवटी अलिशा संदेष्टा तिच्या घरी जावयास निघाला. गेहजीने पुढे जाऊन त्या बाळास आशीर्वाद दिला, प्रार्थना केली, परंतु तो मुलगा जिवंत झाला नाही. अलिशा संदेष्टा गेला, त्याने त्या मुलावरती प्रार्थना केली आणि काय चमत्कार, आशीर्वाद देता बरोबर तो मुलगा जिवंत झाला. ह्या गोष्टीवरून आपल्याला काय समजतं? देव त्याचं कार्य त्याच्या लोकांतर्फे करतो.
त्या बाईचा विश्वास खूप मोठा होता. जसा विश्वास तिने तिच्या देवावरती ठेवला, तेवढाच विश्वास तिने देवाच्या माणसांवरती देखील ठेवला आणि त्यामुळेच तिला जे काही पाहिजे होतं ते मागण्याच्या अगोदरच तिला प्राप्त झाले. असाच विश्वास आपल्यालाही ठेवता यावा. देवावरतीच नव्हे तर देवाची जी माणसं आजूबाजूला कार्य करत आहेत, फादर्स आहेत, सिस्टर आहेत, प्रसेवक आहेत, त्यांच्यावरती आपण विश्वास ठेवावा, कारण त्यांच्यातर्फे देव आपल्यावरती चमत्कार करत असतो. असा विश्वास आपल्याला देखील मिळावा. त्यांचा मान सन्मान करण्याचा आपल्याला त्यांचा मान सन्मान करण्यासाठी आपल्याला सुद्धा संधी मिळावी म्हणून आपण प्रार्थना करूया. धन्यवाद.